पुण्यातल्या वडगाव मावळ पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांनी आता 12 तास वाचन करून महापुरुषांना आदरांजली वाहिली. छत्रपती शिवाजी महाराज, ज्योतिबा फुले आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्तानं हा उपक्रम राबवण्यात आला. यासाठी सर्व पुस्तकं पंचायत समितीकडून पुरवण्यात आली होती. पुण्याच्या सोनवडी सुपेमध्ये 15 दिवसांमध्ये तिसऱ्यांदा शॉर्ट सर्किट होऊन ऊस जळून खाक झालाय. सलग 3 घटनांमुळे महावितरणचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलाय. शेतावरून पंपासाठी विजेच्या तारा गेल्या. वाऱ्यानं या तारांचं घर्षण झालंय आणि या ठिणग्या ऊसाच्या शेतात पडल्या. ऊसाच्या पाचटानं पेट घेतलाय आणि शेतकऱ्यांना शासनाकडून मदतीची आशा आहे. सुट्ट्यांमध्ये सहलीचा आनंद घेण्यासाठी आता Pune महानगर परिवहन मंडळानं खास पर्यटन बस सेवा सुरू केलेली आहे. पर्यटकांसाठी PMPML वातानुकूलित पर्यटन बस सेवा सुरू करण्यात आली. प्रत्येकी 500 रुपये तिकीट दर असून या सर्व बस सकाळी 9 वाजता सुटणार आहेत.